नमस्कार. या दत्तजयंतीच्या पर्व काळामध्ये आपण स्वामी महाराजांचं जे चरित्र आहे त्या चरित्राचं त्या ठिकाणी यथाशक्ती वर्णन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. पूर्व भागामध्ये आपण त्या ठिकाणी स्वामी महाराजांनी बासर तीर्थक्षेत्रावर ज्या पद्धतीनं उदरशूळेनं व्यथित असलेला जो मनुष्य आहे त्याची उदरशूळा त्या ठिकाणी नाश केली. नाश केल्याच्या नंतर ते सगळा चमत्कार ती लीला बघितल्याच्या नंतर सायमदेव जो होता तो सायमदेव स्वामी महाराजांच्या चरणावर त्या ठिकाणी पडला आणि अनन्य भावानं तो स्वामी महाराजांची सेवा त्या ठिकाणी करू लागला. आणि स्वामी महाराजांना त्यानं त्या ठिकाणी घरी नेलं. घरी नेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो सेवा करू लागला. आणि एक दिवस हा जो सायमदेव होता हा त्या ठिकाणी कडगंजीचा त्या ठिकाणी होता, परंतु नोकरीला म्हणजे यवनाची चाकरी करणारा त्या ठिकाणी होता, म्हणून त्याची ड्युटी त्या भागामध्ये तिथं लागलेली होती. आणि म्हणून एक दिवस तो अत्यंत खिन्न मनानं स्वामींच्या समोर उभा राहिला आणि उभा राहिल्याच्या नंतर स्वामींनी विचारलं, "अरे बाबा, काय तुला कशामुळे तुझा चेहरा कशामुळे पडला?" त्यानं सांगितलं की आज मला बादशाहनं बोलवलेलं आहे म्हणे, आणि तो बादशाह अत्यंत क्रूर आहे म्हणे, आणि त्याची जेव्हा इच्छा होते तेव्हा तो त्या ठिकाणी एका विप्राला, एका ब्राह्मणाला बोलवून त्याला ठार मारतो म्हणे तो, आणि म्हणून आज त्यानं मला बोलवलेलं त्या ठिकाणी आहे आणि तो काय करील हे मला काही माहिती नाही म्हणे. आणि स्वामी महाराज थोडेसे हसले आणि म्हणाले, तुझी गुरुभक्ती थोडी ढळली वाटतं. तो म्हणाला, नाही महाराज, स्वामी की गुरुभक्ती माझी ढळलेली नाहीये, माझा अखंड विश्वास तुमच्या चरणकमलावर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ज्याची गुरुभक्ती दृढ असते त्याला कळी काळाचं भीती त्याला नसते. आणि अशा पद्धतीने स्वामी महाराज म्हणाले, तू जाय, तुझी सगळी व्यवस्था आम्ही करतो म्हणे. आणि अशा पद्धतीनं तो गेला. आणि गेल्याच्या नंतर सायमदेव तिथं त्याला दरबारात गेला. गेल्याच्या नंतर तो बादशाह झोपलेला होता आणि झोपलेला असताना त्या ठिकाणी झोपेमध्ये त्याला कुणीतरी एक अत्यंत दिव्य पुरुष त्याच्यावर त्रिशूळाने वार करतोय आणि त्रिशूळाने वार करून त्या ठिकाणी त्याचा वध करतोय आणि त्याच्या हृदयामध्ये मोठा त्या ठिकाणी हृदय त्याचं दुखायला लागलं, हृदयामध्ये शूळ त्यात उत्पन्न झाला आणि त्याचं लक्षात आलं की आपल्याकडून चूक त्या ठिकाणी होतंय. आणि त्यावेळी तो जागृत झाल्याबरोबर सायमदेवाला त्यानं बघितलं आणि सायमदेवाच्या त्या ठिकाणी तो पायावर पडला आणि सांगितलं की महाराज, तुम्ही त्या ठिकाणी इथून आनंदानं त्या ठिकाणी जा, मला तुम्हाला काहीही करायचं नाहीये. आणि अशा पद्धतीनं सायमदेव त्या याच्या गुरुकृपेमुळे त्या ठिकाणी त्या बादशाच्या तावडीतून त्या ठिकाणी सुटले. आणि बादशाच्या तावडीतून सुटल्याच्या नंतर स्वामींकडे आले. स्वामींनी सांगितलं, अरे सायमदेवा, तुझ्या परिवारावर तुझ्यावर माझ्या अविरत त्या ठिकाणी कृपा राहील, यात निसंशय, तू अजिबात शंका मनामध्ये त्या ठिकाणी धरू नको. त्याच्यानंतर पुन्हा स्वामी महाराज दरकोस दोर मुक्काम तीर्थयात्रा करत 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 त्या ठिकाणी वैद्यनाथाला त्या ठिकाणी आले, परळी वैजनाथाला. आणि तिथे आल्याच्या नंतर स्वामी महाराजांनी ज्यांच्यासोबत जे काही शिष्य परिवार होता त्यांना सांगितलं की आपण संन्याशी माणसं आहोत आणि आपण त्या ठिकाणी तीर्थाटन करत राहिलं पाहिजे आणि अनेक तीर्थ बघावी आणि सगळ्या तीर्थांना आपण भेट द्यावी, तिथलं तिथलं जे काही कार्य असेल ते कार्य त्या ठिकाणी करत राहावं, धार्मिक कार्य करत राहावं, धर्म कसा वाढेल, धर्मसंग्रह कसा वाढेल या दृष्टीने आपण कार्य करत राहिलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही काय करा की तुम्ही सकल तीर्थयात्रा करा आणि तीर्थयात्रा करून सगळ्यात शेवटी ज्या वेळेला बहुधान्य नावाचं संवत्सर असेल त्यावेळेला आपण सगळेजण श्रीशैल्य पर्वतावर त्या ठिकाणी मी माझा अवतार कार्य संपवणार आहे, त्यावेळेला तुम्ही त्या ठिकाणी सगळेजण या. अशा पद्धतीने सगळ्या शिष्यांना आज्ञा करून जे सिद्ध आहेत ते सिद्धांना फक्त जवळ ठेवून स्वामी महाराजांनी बाकीच्यांना तीर्थयात्रेला पाठवलं. तर तीर्थयात्रेचं वर्णन, कोणती कोणती तीर्थयात्रा कशी करायला पाहिजे सविस्तर वर्णन त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि ते सांगितल्याच्या नंतर त्या वैद्यनाथाच्या जवळ त्या ठिकाणी स्वामी महाराज गुप्त रूपाने राहत आहेत, गुप्त रूपाने राहतात. आता गुप्त रूपाने कशासाठी राहतात तर तिथे उपासना करण्याकरता, अनुष्ठान करण्याकरता, अनुष्ठानामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये म्हणून स्वामी महाराज गुप्त रूपाने त्या ठिकाणी राहतात. आणि म्हणून अनुष्ठान ज्या वेळेला एखादी तपश्चर्या असते ती गुप्त रूपाने त्या ठिकाणी करावी, लोकांतामध्ये करू नये आणि लोकांतामध्ये होतही नसते. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे. स्वामी महाराजांचं संपूर्ण जीवनचरित्रच आदर्श आहे. आणि म्हणून आपलं ज्या वेळेला अनुष्ठान, नित्य अनुष्ठान ज्या वेळेला असतं ते नित्य अनुष्ठान एकांतामध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे, आहे का नाही. म्हणजे आजकाल लोक अनुष्ठान करतात, लोकांना दाखवण्याकरता करतात, आहे का नाही. मी पारायण केलं, मी जप केला, मी तप केलं, मी इकडे गेलो, मी तिकडे गेलो, आहे का नाही. आणि म्हणून सिद्ध हे असं होताच येत नाही, आहे का नाही. सिद्ध होण्याकरता एकांतात अनुष्ठान असावं लागतं आणि मग मनुष्य सिद्ध होतो आणि मग सिद्ध झाला की नंतर तो प्रसिद्ध होत असतो. तर अशा पद्धतीनं, आणि आधीच लोकांना प्रसिद्धीची हाव लागलेली आहे, त्याच्यात सिद्ध होणंही नाही आणि अनुष्ठानही नाही, अशा पद्धतीनं अनुष्ठानाचे नियमही नाही. तर अशा पद्धतीने स्वामी महाराज सिद्ध महात्मा आहेत, साक्षात दत्तप्रभू आहेत आणि म्हणून ते गुप्त रूपानं परळी वैद्यनाथाला वर्षभर त्या ठिकाणी राहिले अनुष्ठानाकरता आणि अनुष्ठान करत होते. आणि अनुष्ठान करत असताना एक दिवस त्यांच्याकडे एक व्यक्ती आला आणि तो व्यक्ती स्वामी महाराजांना म्हणायला लागला, तुम्ही साक्षात त्रैमूर्तीचा अवतार आहात, दत्तप्रभू आहात आणि मग तुम्ही आम्हाला उपदेश करा म्हणे, आम्हाला सगळ्या गोष्टीचं ज्ञान तुम्ही आम्हाला करवून द्या म्हणे. आणि म्हणून स्वामी महाराजांनी त्याच्याकडे बघितलं, करे म्हणे बाबा तू अजून गुरु केलास ना, गुरु केला का नाही केला म्हणे तू. तर म्हणाला मी गुरु केला म्हणे, मी असंच एका गुरुकडे त्या ठिकाणी होतो म्हणे, पण त्या गुरुनं मला काहीही शिकवलं नाही म्हणे, व्याकरण नाही शिकवलं, काही नाही, काही मी ज्याच्याकरता राहिलो काही नाही, नुसतं मला ओरडायचा, मला काम सांगायचा म्हणे. पण स्वामी महाराज त्याला बोलले, म्हणाले गुरु शुश्रूषया विद्या, विद्या गुरुच्या सेवेनं प्राप्त होत असते हे लक्षात ठेवलं पाहिजे म्हणे. आणि म्हणून गुरुला कधीही दूषण देऊ नये. आणि म्हणून तू गुरुची निंदा केली हे तुझ्याकडून पापच घडलं म्हणे. आणि तू गुरुचे चरण सोडून माझ्याकडे कशाला आला? गुरुची सेवा हीच तुझ्या जीवनामध्ये सगळ्या विद्येची प्राप्ती करून देणारं त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तू गुरुशी सेवा करायला पाहिजे होती म्हणून. आणि अशा पद्धतीने सांगत असताना त्यांनी दृष्टांत त्या ठिकाणी दिला. एक आपल्याकडे धौम्य नावाचे ऋषी होते म्हणे आणि त्या धौम्य नावाच्या ऋषींकडे एक 3 शिष्य होते आणि त्याच्यातला जो पहिला शिष्य होता म्हणे, तो पहिला शिष्याकडे काम दिलेलं होतं. ते काम असं होतं की त्याला शेती राखायचं काम, शेतीमध्ये थोडंसं शेतात काम करायचं काम दिलेलं होतं. आणि तो जो होता तो शेतामध्ये त्या ठिकाणी काम करत होता. आणि काम करता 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 एक दिवस काय झालं, पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप पाऊस पडला आणि पाऊस पडल्याच्या नंतर सगळं जे काही पावसाचं पाणी होतं ते सगळं पावसाचं पाणी त्या शेतामध्ये घुसायला लागलं. शेतामध्ये घुसायला लागल्याच्या नंतर त्यानं बांध टाकला, पण तो बांध काही तिथं राहिला आणि त्या पाण्याच्या प्रवाहात तो बांध त्या ठिकाणी तुटून गेला, फुटून गेला. पण ते पाणी सगळं शेतात जायला लागलं. भात लावलेला होता ते सगळं पाणी जायला लागलं. त्यानं विचार केला, आता काय करावं, काय करावं, काय करावं, आपल्याला गुरु खूप बोलतील, आपल्याकडून साधी सेवा सुद्धा नीट होत नाही. आणि म्हणून त्यानं काय केलं, स्वतःचा देह त्या बांधाच्या ठिकाणी आडवा केला आणि आडवा करून तिथं रात्रभर पडून ते सगळं जे पाणी होतं ते पाणी त्यानं अडवलं आणि अडवल्याच्या नंतर तो तिथेच बेशुद्ध पडला. सकाळ झाली, पहाट झाली. धौम्य ऋषींनी विचार केला, अरे बाबा आपण याला तिथं पाठवलं होतं, हा अजून कसा आला नाही. आणि म्हणून त्याला बघायला ते शेताकडे गेले. शेतात गेल्याच्या नंतर तिथं त्या बांधावर हा आडवा पडलेला दिसला आणि त्यांना खूप त्याचं कौतुक वाटलं. म्हणाले, बाबा काय तुझी सेवा आहे म्हणे, काय धन्य धन्य म्हणे. आणि अशा पद्धतीनं त्या धौम्य ऋषी मुनींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, तुला सगळ्या विद्या प्राप्त होतील म्हणे, आता तू काही काळजी करू नको. आणि आशीर्वाद दिल्याबरोबर त्याला सगळ्या विद्यांचं ज्ञान त्या ठिकाणी झालं. अशी गुरुसेवेनं सगळ्या विद्यांचं ज्ञान होत असतं. दुसरा दृष्टांत दिला, दुसरा जो शिष्य होता त्याला सांगितलं की अरे बाबा तू काय करायचं, शेतामध्ये जायचं आणि शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी जे काही आपल्याला धान्य होईल ते सगळं धान्य त्या ठिकाणी तू घेऊन यायचं म्हणे. त्यानं ती सेवा अंगीकारली आणि सेवा अंगीकारल्याच्या नंतर तो शेतात जायचा, रोज धान्य त्या ठिकाणी घेऊन यायचा. एक दिवस काय झालं, एक दिवस त्या ठिकाणी बैलगाडी झुंपलेली होती, सगळं धान्याची पोती ठेवलेली, पण रस्त्यामध्ये चाक अडकलं म्हणे बैलगाडीचं. आणि चाक अडकल्याच्या नंतर ती बैलगाडी पुढं जाईना आणि शेवटी त्याच्यातला जो एक बैल होता, जे काही ओढणारा जो काही बैल होता, रेडा होता, तो त्या ठिकाणी अडकला, त्याला पुढंच जाता येईना. आणि शेवटी त्यानं त्याच्यातला जो एक बैल रेडा होता तो सोडला आणि स्वतः त्याला हे बनून त्या याला बैलगाडीला झुंपून स्वतः त्यानं ती बैलगाडी त्या ठिकाणी ओढली आणि ओढत ओढत तिथे आला आणि आल्याबरोबर त्याच्या थोडासा गळ्याला त्या ठिकाणी फास लागला. धौम्य मुनींना बघितलं कशी ही गुरुनिष्ठा आहे, लगेच त्याच्या गळ्याचा फास त्या ठिकाणी काढला, त्याला आलिंगन दिलं आणि सांगितलं, अरे बाबा खरंच तू अंतःकरणापासून त्या ठिकाणी सेवा केलेली आहे, म्हणून त्याला सुद्धा तुला सगळ्या विद्या प्राप्त होतील असा आशीर्वाद दिला. तिसरा जो शिष्य होता तो उपमन्यू नावाचा, आणि त्या ठिकाणी त्याला एक सेवा सांगितली की अरे बाबा तू काय कर, तू आपले जे सगळे वासरं ढोरं सगळे आहेत ते सगळे ढोरं त्या ठिकाणी चरायला नेत जाय म्हणे रोज. आणि त्या ठिकाणी तो खूप त्याला आहार लागायचा, तो सगळं काम करायचं पण त्याला जेवायला खूप लागायचं आणि त्याच्यामुळे ती जी शिकलेली विद्या आहे ती स्थिर नव्हती. आणि म्हणून त्याला ते काम दिलं. काम दिल्याच्या नंतर तो रोज आपला घेऊन जायचा, पण तिथे गेल्याच्या नंतर त्याला दिवसभर त्या ठिकाणी भूक लागायची, काय करावं काय करावं. आणि म्हणून त्यानं काय केलं तर गाईचं दूध प्यायला त्या ठिकाणी रानामध्ये प्रारंभ केला. आणि तो दिवसेंदिवस त्या ठिकाणी चांगला गुटगुटीत झाला. झाल्याच्या नंतर तर धौम्य मुनीने विचार केला, अरे बाबा याला आपण तिथं पाठवतोय पण हा अधिकाधिक त्या ठिकाणी हे चांगला होऊ लागला. आणि म्हणून त्याला विचारलं की बाबा तू कस काय, तू तिथं तर काही तुला भिक्षा मिळत नाही, खायला मिळत नाही, कस काय तू अशी तुझी तब्येत चांगली झाली? त्यानं सांगितलं की मी काय करतो म्हणे, मी तिथं गेल्याच्या नंतर की मी गाईचं दूध पितो म्हणे. स्वामी महाराजांनी सांगितलं, अरे धौम्य मुनीने सांगितलं तिथं गाईचं दूध पित नको जाऊ, कारण ते उष्ट असतं म्हणे, वासराने तोंड लावलेलं असतं, त्याच्यामुळे तू ते पित जाऊ नको. आणि ठीक आहे म्हणे, गुरु आज्ञा मानून त्यांना आता दूध पिणं बंद केलं. दूध पिणं बंद केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मग त्यानं काय केलं, तिथे एक गाव बाजूला होतं, ते चरायला सोडल्याच्या नंतर त्यानं विचार केला गावात जावं, थोडीशी भिक्षा मागून आणावी आणि त्या भिक्षा ग्रहण करावी. पुन्हा स्वामींनी ऋषींनी विचारलं, अरे बाबा तू दिवसेंदिवस पुन्हा त्या ठिकाणी तू काय करतोय? त्यानं सांगितलं की मी त्या शेजारच्या गावात जातो आणि भिक्षा मागून आणतो आणि ती भिक्षा त्या ठिकाणी ग्रहण करतो. त्यांनी सांगितलं अरे ती मागितलेली भिक्षा इथं आणून दे म्हणे, आश्रमात आणून दे, स्वतः खात नको जाऊ म्हणे. तो म्हणाला ठीक आहे, काही हरकत नाही. आणि म्हणून त्यानं काय करावं, सकाळी जावं, भिक्षा मागावी, ती आश्रमात आणून द्यावी आणि दुपारी पुन्हा भिक्षा मागायला जावं आणि दुपारी भिक्षा मागायला गेल्याच्या नंतर ती भिक्षा सोबत त्या ठिकाणी खावी स्वतः. हे विचार केल्याच्या नंतर पुन्हा धौम्य मुनींनी विचारलं, का रे बाबा तो पुन्हा कस काय? तो म्हणाला मी दोन वेळेला भिक्षा मागतो. त्यांनी सांगितलं अरे दोन वेळेची इथं आणून दे आश्रमामध्ये. आणि मग अशा पद्धतीने आता काय करावं, दोन वेळेची भिक्षा केली, दूध प्यायचं नाही, काय करायचं काय करायचं, कारण त्याला आहार खूप लागायचा. आणि मग शेवटी त्यानं एक दिवस काय झालं, रुईचं त्या ठिकाणी त्याला असं त्याच्यातून काहीतरी तो जो पांढरा चीक असतो तो त्या टपकताना दिसला आणि त्याला वाटलं हे दूधच आहे, दुधाचा प्रकार आहे. आणि म्हणून तो तर हे काही उष्ट नाही, चांगलं नाही, याला काही आपल्याला गुरुजी बोलणार नाही. आणि म्हणून ते ते प्राशन करायला गेला, पण नकळतपणानं त्या ठिकाणी त्याच्या ते डोळ्यात गेलं आणि डोळ्यात गेल्याबरोबर त्याची दृष्टी त्या ठिकाणी गेली. दृष्टी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो त्याला काही दिसेना असं झालं आणि शेवटी तो एका विहिरीमध्ये त्या ठिकाणी पडला. पडल्याच्या नंतर इकडे जे सगळे वासरं होती, सगळी वासरं रात्रभर तशीच त्या ठिकाणी राहिली. आणि धौम्य ऋषींना असं वाटायला लागलं की कशा पद्धतीनं कस काय तो आला नाही बाबा, आज रात्र झाली, सकाळ उजाडली तरी तो कस काय आश्रमात परत आला नाही वासरं ढोरं घेऊन. आणि म्हणून ते शोधायला गेले. गेल्याच्या नंतर त्यांना सगळं कळालं आणि कळाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की तू अश्विनी कुमाराचं स्मरण कर म्हणजे तुला दृष्टी त्या ठिकाणी येईल. आणि त्या पद्धतीने त्यांना अश्विनी कुमाराचं स्मरण केलं, दृष्टी आली. दृष्टी आल्याच्या नंतर धौम्य ऋषींनी सांगितलं की बाबा तुम्ही सांगितलेला प्रत्येक नियम पाळला, मी नको करू म्हटलं, तू ऐकलं आणि त्याच्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला सगळ्या विद्या त्या ठिकाणी प्राप्त होते. अशा पद्धतीनं गुरुजींची सेवा केल्यानं, गुरूंची सेवा केल्यानं, निस्वार्थ सेवा केल्यानं आपल्या सगळ्या विद्येची प्राप्ती नकळतपणानं त्या ठिकाणी होत असते. आणि हेच गुरु सेवेचं फळ त्या ठिकाणी असं स्वामी महाराजांनी त्या सांगितलं. त्याच्यामुळे तू इथून उठ, आपल्या गुरुजींची सेवा कर म्हणजे तुला सगळ्या विद्या त्या ठिकाणी प्राप्त होते. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी स्वामी महाराज वैद्यनाथ तीर्थक्षेत्रावरून त्या ठिकाणी भिल्लवडी ग्रामाकडे त्या ठिकाणी निघाले. आणि ती जी कथा आहे ती आपण पुढच्या भागामध्ये श्रवण करूया. सगळ्यांना रामकृष्ण हरी.